सुरुवातीलाच राजकीय बातमी. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांची शरद पवारांवर टीका करताना जीभ घसरली आहे. शंभर शकुनी मामा मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला आले अशी खालच्या भाषेत टीका शरद पवारांवर गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. तर याला उत्तम जानकर यांनी प्रत्युत्तर दिलंय. यावरून आता उत्तम जानकर यांनी पलटवार केलाय. काय म्हणाले जानकर, आपण पाहूयात.
की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय. अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय. ह्याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.
नाही, आता कुणी काय बोलावं, कोणाचे संस्कार कशा पद्धतीने आहेत, कुणी काय कावळ्याच्या श्रापानं काय गुरं मरत नाही.